आपण पाहता दैनिक Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मालेगाव ते अकोला हा सत्तर किलोमीटरचा रस्ता नवीन तयार करण्यात आला आहे. रस्ता तयार झाल्यानंतर या रस्त्यावर टोल नाका सुद्धा सुरू करण्यात आला. मात्र मालेगाव ते अकोला रस्त्याची एवढी दयनीय अवस्था झाली आहे की वाहनधारकांना वाहने चालवताना तारेवरची कसरत करत वाहने चालवावी लागतात. रस्त्यामध्ये जागोजागी खड्डे पडले आहेत. अनेक ठिकाणी गिट्टी उघडी पडली आहे. मग एवढा रस्ता खराब झाला असताना टोल नाका सुरू कसा काय झाला? टोल नाक्याला परवानगी कशी मिळाली, असा प्रश्न उपस्थित होत आहे. माजी मंत्री सुबोधभाऊ सावजी हे त्यांच्या सहकाऱ्यांसोबत अठ्ठावीस ऑगस्ट रोजी अकोला येथे जात होते. त्या दरम्यान त्यांनी रस्त्याची पाहणी केली असता पाहणी करत असताना पूर्ण रस्ता जागोजागी खराब झाला आहे. गिट्टी उघडी पडली आहे. रस्त्यामध्ये खड्डे पडले आहेत. मग नवीन रस्ता तयार होऊन एवढ्या लवकर खराब कसा काय झाला, असा प्रश्न माजी मंत्री सुबोधभाऊ सावजी यांनी उपस्थित केला. रस्ता खराब असताना वाहनधारकांना कोणत्या सुविधा उपलब्ध नाहीत, मग टोल नाका सुरू कशासाठी केला? केवळ लोकांना आर्थिक भुर्दंड देण्यासाठी टोल नाका सुरू करण्यात आला का, असा प्रश्न सुबोधभाऊ सावजी यांनी उपस्थित केला आहे. माननीय नितीनजी गडकरी साहेब सांगतात, ना खाऊंगा ना खाने दूंगा. मग गडकरी साहेब, तुमच्या या घोषणाचे अकोला जिल्ह्यात पूर्णपणे तीन तेरा वाजले आहेत. कंत्राटदाराने या घोषणेचा व चांगला काम करण्याच्या योजनेला बाजूला सारून या रस्त्याच्या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे जोपर्यंत रस्ता सुरळीत व चांगला होत नाही तोपर्यंत टोल नाका तात्काळ बंद करावा व रस्ता चांगला तयार करून वाहनधारकांना चांगली सेवा द्यावी, अन्यथा मी माजी मंत्री सुबोधभाऊ सावजी कोणतीही पूर्वसूचना न देता तीव्र स्वरूपाचे आंदोलन करीन, असा इशारा माजी मंत्री सुबोधभाऊ सावजी यांनी दिला आहे.
मी सुबोधभाऊ सावजी, माजी महसूल राज्यमंत्री, माजी पालकमंत्री, अकोला बुलढाणा जिल्हा. आज माझ्यासोबत प्रभाकर बाजड केनवड, नामदेवराव काळे डोणगाव आणि बळीराम पांडव डोणगाव. आम्ही हा जो मालेगाव ते अकोला रस्ता आहे, चार पदरी रस्ता आहे, हा दोन पदरी रस्ता हा आत्ताच बांधला गेला. एक महिना झाला याच्यावर टोल सुरू झालं, परंतु आपण पाहून राहिलो आहे की आम्ही जे चित्रीकरण केलं ते खड्डे केवढे केवढे पडले. या एक महिन्यात टोल सुरू झाल्यानंतर एवढे खड्डे पडले. हा रस्ता आत्ताच बांधला गेला. तर आम्हाला शंका अशी आहे की गुणवत्ता नियंत्रक कोण अधिकारी होते?
तपासणी रस्ता झाल्यावर कोण केली, कोण अधिकारी होते, याचं बजेट केवढ्याचं होतं आणि हे सगळं असताना सध्याचं सरकार सांगते खाएंगे नहीं खाने दूंगा नहीं. याच्यात पुन्हा एक वाक्य जोडावं लागते की रस्ते से किसको चलने नहीं देंगे. अशीच ही परिस्थिती आहे सध्या. सर्वसाधारण लोक तक्रारी करत नाही, तक्रार करून फायदा नाही. परंतु आज मी या रस्ता देखभालीच्या अधिकाऱ्यांशी बोललो, शुक्ला नाव आहे त्यांचं. ते म्हणे आम्हाला सात दिवसाची वेळ द्या, आम्ही पूर्ण रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करून देतो. म्हणजे त्यांच्याही लक्षात आहे की रस्ता किती खराब झालेला आहे. तर या रस्त्यावरच्या लोकांनी हे जाता येता मोठमोठ्या गाड्यावाल्यांनी आपलं मत नोंदवलं पाहिजे की रस्ता किती खराब आहे, असं मी आवाहन करतो. धन्यवाद.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.